नमस्कार, आपण बघत आहात M H twenty four news Maharashtra. मी संपादक सय्यद कलीम मुसा. आमचे प्रतिनिधी पुणे जाकीर कुरेशी. येरवडा पोलीस ठाणे शहर यांची मोठी कारवाई. कल्याणनगर येथील उच्चप्रभू सोसायटीमध्ये दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी एकोणीस वाजते सुमारास घरातील नऊ मोलकरीण ही फर्यादी यांच्या कपाटातून तेरा लाख छत्तीस हजार आठशे रुपये किमतीचे दोनशे साठ ग्राम वजनाचे सोने चांदीचे दागिने चोरी करून घेऊन गेली आहे. याबाबत येरवडा पोलीस स्टेशन गुन्हा नंबर तीनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भावी कलम तीनशे एक्क्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकातील पोलीस अंमलदार व पोलीस हवालदार तुषार खराडे, किरण घुटे व पोलीस सुशांत भोसले यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी ही तिचे मूळ गावी किनवई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे असल्याबाबत माहिती प्राप्त झाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक येरवडा पोलीस स्टेशन यांना कळल्याने त्यांनी मिळालेल्या माहितीची वरून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील व पोलीस अंमलदार तुषार खराडे, कैलास डुकरे, सुशांत भोसले, श्यामलाल देवकर यांनी तेथे जाऊन संशयित महिलेस ताब्यात घेतले व तिला नाव पत्ता विचारला. तिने तिचे नाव सायली संतोष कर्वे, वय ब बावीस वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट कन्हाई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा असल्याचे सांगितले. तिच्याकडे चौकशी करत त्याने कल्याणनगर भागात लहान मुलांचा सांभाळ करणे हे काम मिळवून सदर घरात प्रवेश करून तेथील घरात चोरी केल्याची व कबुली दिली. क सदर आरोपी एकतीस पाच दोन हजार तेवीस रोजी अटक करून गुन्हा उघडकीस आणला आहे. ह्या पोलीस कस्टडी दरम्यान सदर आरोपीकडून तेरा लाख अकरा हजार आठशे रुपये किमतीचे सोन्याचे चांदीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. तसेच तिच्याकडे अधिक तपास करता तिने आंबेगाव परिसरातील सुद्धा एक घरात लहान मुलगा सांभाळण्याचे काम मिळवून तिथे सुद्धा चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यावरून भारती विद्यापीठ पोलीस ठा स्टेशन आम अभिलेखाची पाहणी करतात. भारती विद्यापीठातील पोलीस स्टेशन गुन्हा नंबर चारशे एकोणपन्नास अब्लिक दोन हजार चोवीस तीनशे एक्क्याऐंशी गुन्हा उघडकीस आला आहे. सदर गुन्ह्यातील चौसष्ट ग्राम वजनाचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. असे एकूण दोन गुन्हे उघडकीस आणून सतरा लाख अकरा हजार आठशे किमतीचे सोन्याचे चांदीचे दागिने मुद्देमाल हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कामगिरी मनोज पाटील, अपर पोलीस आयुक्त, पूर्व प्रादेशिक विभाग भाग, रवींद्र शेळके, पोलीस निरीक्षक येरवडा यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील अधिकारी पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील पाटील, पोलीस नाईक प्रदीप मुं सुर्वे, गणपत थिकोळे, दत्ता शिंदे, तुषार खराडे, किरण घुटे, कैलास.